महाराष्ट्र वन विभाग, महा.शासन व इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन हेल्थ नागपूरतर्फे वन दिनानिमित्त पारस्पारिक संबंध आणि तणावमुक्ती कार्यशाळा याबाबत वृत्त असे की धुळे जिल्ह्यातील वन विभागाच्या सर्व वनसंरक्षक, वनपाल, वनरक्षक, वनपरिक्षेत्र अधिकारी आदींसाठी आज वन दिवस असल्याने या ठिकाणी वन दिनानिमित्त कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने या 2 दिवसीय कार्यशाळेचे आज धुळे मालेगाव येथील रस्त्यावर असलेल्या हॉटेल मानस या ठिकाणी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. आज दिनांक 21 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजता याचे उद्घाटन, या कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी DFO Nitin Singh, RFO Bhushan Wagh तसेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन health नागपूरचे मानसोपचार तज्ज्ञ आकाश राजा, मानसोपचार तज्ज्ञ जयश्री पितळे यांनी या ठिकाणी ताणतणाव कमी व्हावा यासाठी या सर्व वनसंरक्षक, वनपाल, वनरक्षक, वन परिक्षेत्र अधिकारी आदींच्या ताणतणाव कमी व्हावा यासाठी सदर या कार्यशाळेचे आयोजन केले व यावेळेस मार्गदर्शन केले. तर यावेळी मोठ्या संख्येने सर्व वन अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
फोन नाही नाही, ते नंतर झालं. फोन उचलत असताना ते हातात काय करतात, आधी पेन घेतात, समोर रायटिंग पॅड नाही तर कागद असतो, त्यांचं ते बोलत असत, म्हणजे ते ऐकत असतात. तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे, येस सर, हो सर, करतो सर, सॉरी सर, है ना. हे बोलत असताना साहेब जे काही तिकडून बोलत असतात हे काय करतात, पट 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 3-4 मुद्दे लिहून घेतात आणि साहेबांचा फोन ठेवला की त्याच्यानंतर हे जे काही 4-5 मुद्दे लिहिलेले आहेत याच्यावर ताबडतोब ऍक्शन घेतात.
लिहून घ्या.
संबंधित कर्मचाऱ्याला बोलावतील, त्याच्या जबाबदाऱ्या टाकतील, ते ते काम करून घेतील. 2-3 तासामध्ये परत स्वतः साहेबांना फोन करून त्या कामाचा अहवाल देतील की सर तुम्ही असं असं बोलले होते आणि हे असं असं झालेलं आहे, हे काम या इतक्या वेळापर्यंत होतील, या गोष्टीला 10 दिवसाचा मला वेळ पाहिजे, तितका वेळ लागणार, जे काही आहे 2-4 तासांनी ते त्याचा अहवाल त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. आपण काय केलं,
ऐकून घेतलं.
साहेब मला विनाकारण रागवले. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही चहा करता की नाही, त्याच्यानंतर उकळल्यानंतर चहा काय करता, गाळता.
कळलं.
चहाची जी पत्ती आहे ती पत्ती फेकून देतात आणि प्युअर चहा पितात. हीच प्रोसेस आहे ना.
हो.
याच्यात कोण उलट करून राहिले? साहेबांचा फोन आला, त्याच्यातलं लक्षात काय ठेवलं, रागवणं.
रागावलं.
मुद्दे लक्षात ठेवले का, कशा करता रागवले ते?
नाही.
चहा फेकून दिला, पत्ती खाऊन राहिले, गोड तर लागणारच नाही. साहेबांच्या फोन मधला नेमका चहा कोणता? ज्या कारणाकरता चार कामांकरता त्यांनी फोन केला होता ते चार काम 1 2 3 4, हे चार कामं म्हणजे चहा. पत्ती म्हणजे कोणती? रागवणे, ती फेकून द्यायची. हा जो चहा आहे, हे चार कामं हे पकडले आणि त्यांनी सांगितल्यानंतर त्याच्यात लगेच ऍक्शन घेतली आणि 2-4 तासांनी त्यांना आपण स्वतःच फोन करून सांगितलं, सर असं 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 झालंय, हे इतक्या वेळात झालं, याला मला जास्ती वेळ लागणार आहे, हे याच्याकरता ह्या अडचणी आहेत. तुम्ही जर त्यांना सांगितलं तर गडबड काय होऊन राहिली. एकदा फोन केला, ते चिडले, ते कामं झालेले नव्हते. 2 दिवसांनी पुन्हा त्यांनी फोन केला त्याच चार कामांबद्दल, पुन्हा तुमचं उत्तर नाही. म्हणजे त्याच चार कामाबद्दल ते 4दा 5दा 6दा आपल्याला कॉल करतात, ते एकदाही झालेलं नसते. आणि नंतर मग आपल्याला त्यांचे बोलणे खावे लागतात, बरोबर की चूक?